एवढा विरोध जो आहे तो या ठिकाणी आता होताना पाहायला मिळतो.
हे पहा, आपल्या सर्वांना माहिती आहे की शेतकरी गेले काही वर्षांपासून स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करा म्हणून मागे लागलेत, आंदोलन करतायत. अनेक प्राण त्याच्यासाठी शेतकऱ्यांचे गेलेले आहेत, दिल्लीच्या सीमेवरती पण आहेत. पण एकाही शेतकऱ्याने, एकाही नागरिकाने कोणतीही मागणी न करता सरकारला एवढी जनतेची काळजी लागली की त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये पण कोणतीही गोष्ट नव्हती. अचानक हवाई सर्वेक्षण करून गॅजेस हे जे आहे, सर्टिफिकेट जे आहे ते त्यांनी डिक्लेअर वगैरे केलेलं आपल्याला दिसतं. हे 802 किलोमीटरचं आमच्या शेतकऱ्यांचं, कोल्हापुरातील 59 गावातील हे शेतकरी आहेत. कोल्हापुरात 59 100% जमीन जी आहे ती बागायत आहे. इथं कोणतीही कोरडवाहू शेतकरी नाही आहे. आम्ही सातत्याने आंदोलन करून 2013चा कायदा जो आहे जमीन संपादनाचा तो संसदेत पारित केलेला आहे. सरकार काय करतंय, जाणीवपूर्वक कंत्राटदार, मंत्री आणि हे रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी यांनी संगनमत करून काय केलं आहे, शक्तीपीठ म्हणजे हे शक्ती जी आहे भांडवलदारांना शक्ती पोहोचवण्यासाठी हा कायदा केला आहे. पर्यावरणाची नासधूस होणार आहे, या रस्ता जर झाला तर त्याला टोल होणार आहे. शेतकऱ्यांचे कोणतीही ट्रॅक्टर असेल, गाड्या असेल, याच्यासाठी कोणतीही सुविधा याच्यासाठी नसणार आहे. आणि म्हणून आम्ही सर्व कोल्हापूर जिल्ह्यातले शाहू महाराजांचे विचारांचे शेतकरी जे आहे ते या शक्तीपीठ महामार्ग विरोध करून सांगतोय की कोल्हापूर जिल्ह्यातील एक इंच ही जमीन या भांडवलदार सरकारला, भांडवलदारांची चमचेगिरी, कंत्राटदारांची सरकारला आम्ही शेतकरी जमीन घेऊ देणार नाहीये.